नमस्कार, मी शैलेश शिंदे, डी न्यूज वेदवर्तमानाचा रणधुमाळी कोपरगाव नगरपालिकेची या वैचारिक सदरात आपले सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आहे A I तंत्रज्ञानाचा राजकारणातील योग्य वापर की अयोग्य वापर. कारण कोपरगाव तालुक्यात ए आयच्या व्हिडिओंचा उच्छाद सुरू आहे. जगभरामध्ये झपाट्याने विकसित होत असलेल्या A I म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञान आज प्रत्येक क्षेत्रात आपली छाप सोडत आहे. उद्योग, शिक्षण, आरोग्य, प्रशासन अशा अनेक क्षेत्रामध्ये हे तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणावरून उपयोगात येत असून अनेक अवघड कामे क्षणात सुलभ झाली आहेत. मानवी श्रम, वेळ आणि खर्च यांची मोठ्या प्रमाणात बचत करून बचत करून देणाऱ्या या तंत्रज्ञानामुळे एक आधुनिक क्रांती घडून आली असल्याचे सर्वत्र मान्य केले जात आहे. मात्र या तंत्रज्ञानाचा जसा चांगल्या कामासाठी वापर होत आहे तसाच त्याचा दुरुपयोगही झपाट्याने वाढताना दिसत आहे. यामध्ये विशेषतः सध्या सोशल मीडियावर A I तंत्रज्ञानाच्या साह्याने बनवलेले खोटे किंवा दिशाभूल करणारे व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ, फोटो मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून समाजात गोंधळ आणि तणाव आणि गैरसमज मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढले असल्याचे दिसत आहे. यातच आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ए आयचा राजकीय वापर सुरू झाला असल्याचे दिसत आहे. सध्या राज्यात पालिका निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत आणि त्यात विशेषतः कोपरगाव तालुक्यात येऊ घातलेल्या कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर A I तंत्रज्ञानाचा राजकीय वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. यामध्ये पारंपरिक विरोधक असणारे काळे आणि कोल्हे गट परस्परांवर टीका टिप्पणी करत असताना त्यांच्या काही समर्थकांकडून ए आयच्या माध्यमातून व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. बघा, एकेकाळी काळे आणि कोल्हे म्हटले की महाराष्ट्रातील राजकारणातील दोन मोठे प्रस्थ अशी ओळख होती आणि आजही गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या पर्यंत या मातब्बर नेत्यांचा दबदबा आहे. यापूर्वी विरोधक असूनही राजकारणात काही मर्यादा पाळल्या जात होत्या, मात्र आता त्या मर्यादा धूसर होताना दिसत आहे. कारण ए आयच्या तंत्रज्ञानाचा वापर करून परस्पर विरोधी गट एकमेकांची बदनामी करण्याच्या चढाओढीत उतरले आहेत. सोशल मीडियावर सध्या व्हायरल होणाऱ्या काही व्हिडिओंचा दर्जा इतका खालचा असून त्या व्हिडिओची जोरदार तालुकाभर चर्चा सुरू आहे.
हे व्हिडिओ पूर्णतः बनावट असून त्यामध्ये व्यक्तींची प्रतिमा आणि आवाज A I तंत्रज्ञानाने तयार केलेला असल्याचे स्पष्ट दिसत आहे. हे पाहून सर्वसामान्य नागरिकांमध्ये सध्या गोंधळ निर्माण झाला आहे. परंतु प्रचाराऐवजी अपप्रचारच जास्त असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहेत आणि ते खरे पण आहेत. निवडणुकीत प्रचार हा विकासाच्या दृष्टीने असावा, केलेल्या कामांच्या आधारे असावा, अशी लोकशाहीची अपेक्षा असते. पण सध्याच्या काळामध्ये विकास कामांपेक्षा अपप्रचाराचे व्हिडिओ अधिक व्हायरल होत आहे. लोकांची लोकांचे लक्ष खरी कामगिरीकडून हटवून भावनिक आणि दिशाभूल करणाऱ्या विषयांकडे वळवले जात आहे. A I तंत्रज्ञान हे मानवजातीसाठी एक वरदान ठरू शकते जर ते जबाबदारीने वापरले गेले तर. पण त्याच तंत्रज्ञानाचा वापर हा जर खोटेपणा, अपप्रचार आणि अश्लीलता आणि समाजात फूट पाडण्यासाठी केला गेला तर तो लोकशाही आणि समाजासाठी घातक ठरू शकतो. असो, आता पाहायचे आहे इतकेच की या निवडणुकीत अजून किती व्हिडिओ राजकारणात ए आयचा शुद्ध प्रचारासाठी वापर होतो की अपप्रचारासाठी म्हणजे बदनामीसाठी होतो, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईलच. तुम्हाला काय वाटते, ए आयचा असा वापर करणे योग्य आहे की अयोग्य? तुमचे मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आमचे हे डी न्यूज चॅनल आधी सबस्क्राईब करा. तुर्तास मी शैलेश शिंदे आपली रजा घेतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.